नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत नवीन अपडेट, नवे नियम जाहीर झाले. जाणून घ्या काय सविस्तर माहिती आहे व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. वास्तविक सरकारने कर्मचाऱ्यांच्या पेन्शन प्रक्रियेबाबत नुकतेच नवीन निर्देश जारी केले आहेत. सरकार आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने या नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यास सांगितलेले आहे. सरकारने या कर्मचाऱ्यांना नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली. जे कर्मचारी शारीरिक किंवा मानसिक कारणामुळे वेळेवर पेन्शन फॉर्म जमा करू शकत नसतील, त्यांच्यासाठी सरकारने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. अशा कर्मचाऱ्यांना पेन्शनचा दावा करण्यासाठी मदत करणे हा या सूचनांचा उद्देश आहे. ही मार्गदर्शक तत्त्वे पहिल्यांदा 28 ऑक्टोबर 2022 रोजी जारी करण्यात आली होती, परंतु त्यांचे पालन होत नसल्याच्या तक्रारीमुळे पुन्हा स्पष्ट करण्यात आले आहे. पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या ऑफिस मेमोरँडमने म्हटले आहे की अनेक मंत्रालय आणि विभागांनी या नियमांचे पालन केले नाही, त्यामुळे सेवानिवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अडचणी येत आहेत. पेन्शन प्रक्रियेला विलंब होत असल्याच्या तक्रारी आहेत, जेणेकरून पात्र कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना वेळेवर पेन्शनचा लाभ मिळू शकेल. सरकार आता हे सुनिश्चित करत आहे की सर्व विभाग आणि मंत्रालये या मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करतात. शासनाच्या कडक सूचना. या नवीन सूचनाचा मुख्य उद्देश आरोग्य समस्यांचा सामना करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन प्रक्रिया सुलभ आणि वेळेवर करणे हा आहे. कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनचा लाभ मिळण्यास विलंब किंवा अडचण येणार नाही याची काळजी घेतली जात आहे. सर्व संबंधित अधिकाऱ्यांना या प्रक्रियेचे अचूक पालन करण्याचे आणि विलंब किंवा गुंतागुंत टाळण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना आता वेळेवर पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, सार्वजनिक कार्मिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या या विभागाने एका अधिकृत पत्रात म्हटले आहे की नवीन निर्देशाद्वारे अशा प्रकरणाचे निराकरण सहज केले जाईल. या मार्गदर्शक तत्वामध्ये स्पष्ट आहे, आजारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनचा लाभ मिळवण्यास विलंब होणार नाही. आता आरोग्य समस्यामुळे त्रस्त कर्मचाऱ्यांनाही पेन्शन अपडेट प्रक्रिया पूर्ण करता येईल आणि वेळेवर लाभ मिळवतील. यामुळे पेन्शन प्रक्रियेत सुविधा आणि पारदर्शकता वाढेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.